नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. जुलै महिना चालू झालेला आहे आणि जवळजवळ सगळीकडे पाऊस आता चालू झालेला आहे. आज मी थोडंसं माझं कटिंग प्रुनिंगचं काम करत होते, तर पाऊस यायला सुरुवात झाली. तर म्हटलं चला आपले जे इंडोर सगळे प्लांट्स आहेत ना ते जरा पावसामध्ये ठेवूयात, कारण की पावसाचं पाणी आपल्या झाडांसाठी खूप चांगलं आहे, त्याचे भरपूर फायदे होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या पावसाच्या पाण्यामुळे आपल्या झाडांची वाढ कशी होती किंवा ते कसे उपयोगी आहे आपल्या झाडांसाठी. तर हे सगळे माझी ही जी मधली जागा आहे ना, इथे माझे सगळे इंडोर प्लांट्स आहेत. तर ह्यांना काही पावसाचं पाणी मिळत नाही, त्यामुळे त्यांना मी दरवर्षी पावसाळ्यामध्ये ना दोन तीन वेळा तरी अशा सगळ्या कुंड्या पावसामध्ये आणून ठेवते. असं वातावरण बघायचं. आता कसं आपल्याला नेटवर हवामानाचा अंदाज कळतो, मग ज्यावेळेस तीन चार दिवस पाऊस लागून राहणार आहे ना, अशा वेळेस ते झाडं मी बाहेर काढत असते, म्हणजे मग त्यांना पावसाचं भरपूर पाणी मिळतं. तर पावसाचं पाणी झाडांसाठी म्हणजे खूपच फायदेशीर आहे, कारण की ते नैसर्गिकरित्या शुद्ध असतं, त्याच्यामध्ये काही भेसळ असण्याचा प्रश्नच येत नाही ना. ते डायरेक्ट आकाशा म्हणजे आभाळातनं आपल्या झाडांवर पडत असतं, त्यामुळं ते अतिशय शुद्ध असतं. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये खनिजे असतात, तसंच पोषक तत्व पण भरपूर असतात. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या सगळ्या झाडांची चांगली वाढ होण्यासाठी आणि ते निरोगी राहण्यासाठी मदत होते. पाऊस पडल्यानंतर आपल्याला बागेत गेल्यानंतर कसं वाटतं बघा, खूप प्रसन्न वाटतं, कारण की सगळं झाडं आपले इतके स्वच्छ धुवून निघालेले असतात आणि अगदी तजेलदार दिसत असतात. एक वेगळं रूप येतं आपल्या बागेला बघा पाऊस झाला की. पावसाळा चालू झाल्यापासून मला तर इतकी आवडती ना ती पावसातली बाग माझी, खूप आवडती. म्हणजे तिथनं बसलं ना एकदा की तिथनं हलावंसंच वाटत नाही. मी अक्षरशः दिवसभर त्या झाडांमध्ये काम करत असते. असा एक वेगळी एनर्जी येते आपल्याला, उत्साह येतो आणि आपण खूप काम करतो, म्हणजे असं आपल्याला कंटाळाच येत नाही बघा त्या वातावरणामध्ये. आणि माझ्याकडे कशी थोडीशी शेड वगैरे, त्यामुळं मी खूपच पाऊस असेल ना तर मग त्या शेडमध्ये झाडं घेते. मला ज्याच्या झाडांवर काम करायचं आहे, काही कटिंग लावायचे असतात किंवा एखाद्या झाडाची रिपॉटिंग करायची असते, मग जरा शेडमध्ये घेऊन मी ते काम करत असते. असं म्हणजे झाडांसाठी हा पावसाळा ऋतू म्हणजे अगदी वरदान आहे आणि खूप आवडता ऋतू आहे माझा. आता वर्षभर आपण काय करतो, झाडांना पाणी घालतो वरनं. एक तर आपल्याकडं नळाचं पाणी येतं किंवा मग विहिरीचं. आता म्हणजे आमच्यासारखे जे मळ्यात वगैरे राहणारे असतात खेड्यांमध्ये, तर विहिरीतनं पाणी टाकीत येतं, टाकीतनं मग ते आपण नळांना म्हणजे पाईपद्वारे झाडांना घालतो. तर त्या पाण्यामध्ये काय असतं, क्षार असतात. खूप ठिकाणी आता जमिनीची म्हणजे क्वालिटीच बिघडलेली सगळी, तर खूप पाण्या पाण्यामध्ये क्षार असतात आणि वेगवेगळी रसायनं उतरलेली असतात बऱ्याच ठिकाणी. कधी कारखान्याचं सोडलेलं असतं, काही वेस्टेज, असे पाणी प्रदूषित झालेलं असतं खूप. तर मग ते सगळे घटक त्या पाण्यामध्ये येतात आणि हे काय होतं, काही दिवसांनी हे सगळे घटक आहे ना मातीमध्ये जमा व्हायला सुरुवात होती. आणि आपण जर जेव्हा कुंड्यांमध्ये झाडं लावलेले असतात ना तेव्हा मग काय होतं, हे प्रमाण जास्त होतं, म्हणजे जमिनीत तरी ते वाहून लांबपर्यंत जातं, पण ह्या कुंड्यांच्या मातीमध्ये ते साठून राहतं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा पाऊस होतो ना त्या पाण्यामुळं काय होतं, हे केमिकल्स आणि क्षार मातीतून वाहून जातात आणि मग आपल्या कुंड्यांमधली माती ना अशी नव्यासारखी होती बघा, अगदी ताजीतवानी होती आणि मग आपल्या झाडांची वाढ पण चांगली होती. म्हणून आपल्याला पाऊस खूप गरजेचा आहे. बघा आमचे मुलं सगळे पाण्यामध्ये खेळत आहेत. आणि पावसाचं पाणी ना थोडंसं आम्लयुक्त असतं, म्हणजेच थोडंसं ॲसिडिक असतं. त्यामुळे आपल्या कुंड्या जर पावसात चांगल्या भिजल्यामुळं काय होतं, मातीची पी एच बॅ जो असतो ना मातीचा पी एच सामू तो बॅलन्स होण्यासाठी पण मदत होती. त्याच्यासाठी पण पावसाचं पाणी आपल्या कुंड्यांसाठी खूप चांगलं आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, झाडांच्या वाढीसाठी जे तीन मुख्य घटक असतात, नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस. त्याच्यातलं पावसाच्या पाण्यामध्ये नायट्रोजनचं भरपूर प्रमाण असतं. त्याच्यामुळं काय होतं, जे हिरवे पान आहेत तर त्यांची वाढ चांगली होती, म्हणजेच आपल्या झाडाची वाढ चांगली होती. तर त्याच्यामुळे नायट्रोजनमुळे आपल्या झाडांचा विकास होतो. त्याच्यासाठी पण आपल्याला हे पाणी खूप आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी तुमचे जर शेडमध्ये झाडं असतील ना ते थोड्या दिवसांसाठी का होईना पाऊस आल्यानंतर तुम्ही त्याला पावसामध्ये ठेवा, म्हणजे मग त्याचे सगळे फायदे आपल्याला मिळतात. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.